नमस्कार काका,
नमस्कार.
काय सांगितलं बरं याची?
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये.
सांगायला पंच्याण्णव आहे, द्यायला
होईल मागं पुढं होईल ना.
मागं पुढं होईल का? साधारण किती होईल?
हा, ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास.
ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास होईल का? किती वंदा आहे साधारण?
ही आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? पाहू शकतो मित्रांनो, तिसऱ्यांदा आहे. किती दिवस बाकी आहे बरं?
तिला आठ ते दहा दिवस बाकी.
आठ ते दहा दिवस बाकी आहे का? साधारण दूध किती देईल बरं?
ही अठरा लिटर पिलेली.
अठरा लिटर पिळलेले. बांधून राहते का दुधाला?
हो, शंभर टक्के.
किती वेळ किती दुधाला बांधून?
अठरा लिटर.
अठरा लिटरला बांधून आहे. पाहू शकतो मित्रांनो, अठरा लिटरला बांधून आहे. ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत फायनल बोलते ते, पण त्यामध्ये पण थोडेफार इकडे तिकडे होईल व्यवहार बसल्यावर. मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर पासष्ट पंचावन्न.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर पासष्ट पंचावन्न. पाहू शकतो मित्रांनो, पूर्ण मापाची आहे. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो. काय भैया, काय सांगितलं बरं याचे?
त्याचे एक लाख.
एक लाख रुपये का? कमी जास्त नाही होणार? किती होईल फायनल?
फायनल नव्वद.
नव्वद हजार फायनल होईल का? पाहू शकता मित्रांनो, नव्वद हजार रुपये फायनल बोलते ते. साधारण किती वंदा आहे आता?
पहिल्यांदाच आहे, दोनदा चार.
पहिला रू आहे का? दोन दोन दात कालवड आहे मित्रांनो, पाहू शकता. अं, पाहू शकता मित्रांनो, दोन दात कालवड आहे. साधारण दूध किती देईल?
सतरा अठरा लिटर.
सतरा अठरा. दुधाला बांधून राहशील का?
हा.
दुधाला बांधून आहे मित्रांनो, पाहू शकता. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस अडोतीस नव्वद एकोणवीस एकोणवीस.
त्र्याण्णव बावीस अडतीस नव्वद एकोणीस. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भैया, किती दिवस बाकी आहे? दहा दिवस आहे का? किती आहे साधारण? तिसऱ्यांदा आहे का? अं, किंमत किंमत किंमत
किंमत सांगायला एक वीस
एक वीस सांगायला आहे का? आणि द्यायला
द्यायला देऊ.
हिशोबाने होईल. पाहू शकता मित्रांनो, हिशो
वीस बावीस लिटर दूध पिळलेलं.
वीस बावीस लिटर पिळलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, वीस बावीस पिळलेलं आहे. साधारण अं, किती आहे आता बोलले? तिसऱ्यांदा आहे. मोबाईल नंबर सांगा. त्र्याण्णव सातशे शहात्तर दोनशे अठरा. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले बरं?
नमस्कार. एक लाख वीसच्या भावाने.
एक लाख वीसच्या भावाने आहे का?
हा, पहिलं रे दोन्ही.
किती आहे साधारण? पहिला रू आहे का? पाहू शकतो मित्रांनो, पहिला रू आहे दोन्ही पण एक लाख वीसच्या भावाने. मोबाईल नंबर अं, पूर्ण आपली किंमत सांगा ना फायनल.
एक दहाच्या भावाने देऊ दोन्ही.
एक दहाच्या का? एक दहाच्या भावाने बोलते. साधारण क- दूध किती देईल बरं?
हा, पंधरा पंधराच्या पुढं.
दूध पंधराच्या पुरं का? दुधाला बांधून राहशील का?
हा.
दुधाला बांधून आहे मित्रांनो, पाहू शकता. मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव सत्तावन्न सत्तेचाळीस एकाहत्तर साठ.
शहाण्णव सत्तावन्न सत्तेचाळीस एकाहत्तर साठ. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, एक दहाचा भाव बोलता येते, कमी जास्त होईल थोड्याफार इकडे तिकडे.
नमस्कार भैया, काय सांगितले बरं किंमत?
हो नमस्कार. कोणत्या गायची?
हिची काय सांगितली?
तुझे सांगायला एक लाख पन्नास हजार.
सांगायला एक लाख पन्नास सेकंद, द्यायला
होते ना कमी व्यवहारात.
किती होईल फायनल बोला ना एक फायनल फायनल.
हा, दाताला चार दाती, चार.
दाताला चार दाते, फायनल किंमत एक लाख तीस हजार क- होईल का?
हा, एक लाख तीस हजार. हा, ही आता जास्त पहिल्यांदाच.
किती वेळा आता साधारण? पहिला पहिल्यांदाच आहे का?
हा हा पंचवीस पिळायची, पंचवीस पंचवीस लिटर देईन.
साधारण दूध किती दूध किती होईल? पंचवीस. दुधाला बांधून आहे का?
बांधून नाही, पण पंचवीस लिटर देईन.
पंचवीस लिटर देईल.
बावीस लिटरला बांधून.
बावीस लिटरला बांधून.
हा, बावीस लिटरला बांधून.
अं, हिचे काय सांगितले?
कोणती जे तिचे सांगाल, तीस सांगायला एक लाख ऐंशी हजार.
अं, हे मध एक लाख ऐंशी द्यायला
व्यवहार झाला कोणती गोष्ट, कोणती व्यवहार.
नाही, आम्हाला डायरेक्ट एक फायनलचा आकडा सांगा.
तिथे सांगायला मग एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार फायनल.
हा, ती देईन पंचवीस लिटर, तीस
दूध किती देईल साधारण? पं पंचवीस लिटर का? अं, दात किती गेलेले?
दात सुद्धा चार केलेली.
चार दात गेलेले का? पाहू शकतो मित्रांनो, चार दाती आहे, पूर्ण मापाच्या.
मागून दाखवा ना, या ना इकडून.
मागून उंच का तो पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
हे बघा कास,
एकदम पूर्ण मापाचे मित्रांनो, पंचवीस लिटर दूध बोलते ते, बावीस लिटरला बांधेल.
टॉप क्वालिटी आहे, टॉप क्वालिटी.
टॉप क्वालिटीचे आहे, प्युअर एच एफ आहे मित्रांनो. साधारण पहिल्यांदा दुसऱ्यांदा आहे. हिचे काय सांगितले बरं हिचे?
हिचे सांगायला एक सत्तर. हिचे ॲव्हरेज रेट पहिल्या झोपेला दी जवळपास तीस लिटर दूध दिलेलं आहे. काही नाही दिलेलं आहे तिने.
तीस एक लिटर दे- देईल का? दिलेलं आहे का? किती आहे मग ती?
या झोपेला दोन तीन लिटर शंभर टक्के जास्त दूध.
दुसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा आहे मित्रांनो.
ही तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा आहे. दाताला पण शिल्लक आहे, दाताला शिल्लक.
दाताला पण शिल्लक आहे का? किती शिल्लक आहे बरं?
सहा आहे, सहा.
सहा दाती आहे मित्रांनो.
हो, सहा दात.
हे हे मोठीचे किती सांगितले हिचे?
कोणतीचे?
हां, सांगायला दोन दहा, एक लाख सत्तर हजारला मागताय.
ती सांगायला दोन लाख दहा हजार. तिला एक लाख सत्तर हजार मागत.
तुमची अपेक्षा किती आहे?
आपली अपेक्षा तिला वर शेंडी लावण्याची घ्यायची काय दोन लाख.
वर शेंडी लावून का?
गाय बी लय मोठी, गाईचं जवळपास बत्तीस तेहतीस लिटर दूध काढलेलं आहे.
चालेल. गाई मस्त आहे, मोठी आहे, बत्तीस तेहतीस काढलेलं आहे.
हा, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहे.
पाहू शकतो मित्रांनो, पूर्ण मापाचे टॉप क्वालिटीचे गाय मित्रांनो, पूर्ण दावणच एक नंबर आहे. हिचे काय सांगितले बरं?
तिथे सांगायला एक लाख वीस हजार.
सांगायला एक लाख वीस आहे का? द्यायला
द्यायला मग आता होते ना दहा पाच कमी व्यवहारात.
दहा पाच कमी होईल का?
हा,
पाहू शकतो मित्रांनो, दहा पाच इकडे तिकडे कमी जास्त होईल. चला, आपला मोबाईल नंबर सांगा ना एक.
माझा अठ्ठ्याऐंशी तीस पस्तीस झिरो आठ पस्तीस झिरो आठ पस्तीस.
अठ्ठ्याऐंशी तीस पस्तीस झिरो आठ पस्तीस.
प्रितेश येळवंडे.
प्रितेश येलवंडे.
रितेश येळवंडे.
कुठले आपण?
इथलेच आहे, घोडेगाव.
इथलेच आहे का?
घोडेगावचे.
पाहू शकतो मित्रांनो, इथलेच आहे ते. कोणते कोणते बाजार करता?
एवढाच बाजार करतो, दुसरा नाही बाजार.
फक्त एवढाच बाजार करता का?
हा, इथंच गिऱ्हाईक येतं आपल्याकडे भरपूर गाय.
हां. गाय कुठून कुठून खरेदी करता?
गाय सगळ्या खेड्यापाड्यावर खरेदी असते. हा, गायाच्या तारखा बिरखा सगळं व्यवस्थित असतं.
खेड्यापाड्यावरच्या खरेदी. सगळं सगळं रेकॉर्ड असतं.
गायाची रेकॉर्ड असतं सगळं, प्रत्येक गायचं काय आहे काय.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम टॉप क्वालिटीची, एकदम खात्रीशीर गाय भेटा असते. समजा काही जर खोड निघली, काही जर प्रॉब्लेम आला तर सडाला ना अंगाला बांधून समजा नाही, समजा गाईमध्ये काही फॉल्ट निघाला.
सडाला आणि अंगाला बांधून आहे आम्ही, दुधाला नाही बांधून आम्ही. पण दूध किती दिलं आहे शेतकऱ्यांनी हे तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो.
हां, चालेल चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
शेवटी जनावर आहे का नाही?